खरं नेमकं काय घडलेलं आहे हे सांगण्यासाठी आझाद मैदानातील 3 मार्च पासून जे सातत्यानं आमरण उपोषण सुरू आहे त्या संदर्भामध्ये लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब आज स्वतः गुरुजन चॅनलशी जोडलेले आहेत. साहेब, प्रथमतः आपले खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
साहेब, आज आपण मी थेट मुद्द्यावरती येतो. आज नाना पटोले साहेब यांची भेट झालेली आहे आज सकाळी, त्यावर एकंदरीत काय भूमिका आहे, काय भाष्य आहे?
काल दिवसभर संपूर्ण महाराष्ट्र व्हिडिओ वारच्या प्रतीक्षेत होता. विधानसभागृहामध्ये आजी माजी मुख्यमंत्र्याचे आणि या विभागाचे मंत्री लोढाजींचे स्टेटमेंट असलेले व्हिडिओ गाजतील असा अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्राला होती. पण काल काही व्हिडिओ वार झाला नसल्यामुळे संपूर्ण प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्या परिवारामध्ये एक संशयाचं वातावरण होतं. का म्हणून पटोले साहेबांनी व्हिडिओ दाखवला नाही, त्यावर भाष्य सुद्धा केलेलं नाही. या सर्व शंका प्रत्येकाच्या मनात उमटत होत्या. त्यामुळे कालचं आंदोलन संपल्यानंतर मी विधानभवन गाठलो. विधानभवनात पोहोचेपर्यंत नानाभाऊ विधान भवनातून बाहेर गेलेत अशी माहिती मिळाली. आणि तसा माझा काँग्रेसचा फारसा संबंध नसल्यामुळे नानाभाऊ कुठे राहतात हे सुद्धा माहिती करून घेणं माझ्यासाठी अवघड होतं. मग मी हरिभाऊ राठोड आपले माजी खासदार यांना फोन केला. मग ते पण विधानभवनात होते, त्यांना भेटलो. तुम्ही म्हणलं काँग्रेसमध्ये पण काम केलेले आहेत, म्हणलं काँग्रेसच्या पुढाऱ्याकडून कुणाकडून तरी मला नानाभाऊचा ॲड्रेस सांगा, मिळवून द्या. मग त्यांनी त्यांच्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांना मुंबईतल्या कुणाला तरी फोन केला आणि त्यांनी मला वरळीमध्ये सुखदा या बिल्डिंगमध्ये राहतात म्हणून माहिती मिळाली. मग मी लगेच ताबडतोब मी सुखदा बिल्डिंगकडे गेलो टॅक्सी करून, तर ते निघाले शुभदामध्ये. तिथं शुभदा आणि सुखदा अशा दोन बिल्डिंग आहेत. मग नानाभाऊ राहतात शुभदामध्ये. मग शुभदामध्ये गेलो, नानाभाऊ योगायोगाने घरी होते, खाली एंट्री केली, वरी गेलो.
पण त्यांनी सांगितलं त्यांच्या PA कडे माझ्याकडे काही हाऊसची कामाची संदर्भात मीटिंग चालू आहे, उद्या सकाळी तुम्ही 10 वाजता माझ्याकडे या, असा निरोप त्यांनी दिला. तरी आम्ही आग्रह धरला, बाबा तुमच्याबद्दल खूप संभ्रम निर्माण होतोय, तर आम्हाला पण ते त्यांनी सकाळीच सांगितलं. मग मी सकाळी 10ला सांगितलं तर आम्ही 9ला त्यांच्या घरी गेलो. मी आणि धीरज गुरमे आम्ही दोघं जण गेलो, प्रशिक्षणार्थी गुरमे. मग 10:45 11ला नानाभाऊची भेट झाली. मग नानाभाऊ त्यांच्याबरोबर संवाद केला. त्यांनी सांगितलं की मी या व्हिडिओची स्क्रिप्ट विधानसभेच्या अध्यक्षाकडे दिलेली आहे, विधानसभेचे अध्यक्ष ते चेक करतील आणि मग परवानगी द्यायचं का नाही द्यायचं हे त्यांच्या हातात आहे. विधानसभागृहाची काही प्रथा आणि परंपरा आहे, त्यानुसार आपल्याला चालावं लागतं. ज्या दिवशी मी प्रश्न उपस्थित केला त्या दिवशी जर माझ्या मोबाईलमधून जर ते दाखवता आलं असतं तर ते जमलं असतं, पण <clears throat> माझ्याकडे ते मला त्या पिरियडमध्ये मला सापडलं नाही किंवा ते ओपन कोणत्या ह्याच्यात आहे काय नाही, त्यांना जरा थोडंसं ते नंतर पुन्हा नंतर वेळ निघून गेली होती, पण त्यांनी अध्यक्षाकडे दिल्याचं सांगितलं आहे. मी त्यांना विनंती केली, तुम्ही जरी अध्यक्षाकडे दिला असाल आणि अध्यक्ष परवानगी जरी देत नसेल किंवा देईल किंवा नाही देईल, तुम्ही तो विधानसभागृहामध्ये विषय लक्षात आणून द्या. संपूर्ण जन.